महापालिका निवडणूक अर्ज माघारच्या शेवटच्या दिवशी प्रभाग क्रमांक 3 मध्ये भाजप उमेदवार राजू पाटील आणि शिवसेनेचे उमेदवार सुरेश पाटील यांच्या समर्थकांमध्ये जोरदार हुज्जत झाली. महानगरपालिका निवडणुकीसाठी अर्ज माघारीच्या शेवटच्या दिवशी सोलापुरात पुन्हा एकदा गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. प्रभाग क्रमांक 3 मध्ये भाजप उमेदवार राजू पाटील आणि शिवसेनेचे उमेदवार सुरेश पाटील यांच्या समर्थकांमध्ये जोरदार हुज्जत झाली. मिळालेल्या माहितीनुसार प्रभाग 3 मधील एका अपक्ष उमेदवाराचा अर्ज माघारी घेण्यासाठी भाजप उमेदवार राजू पाटील प्रयत्न करत होते. याचवेळी दुपारी 3 वाजल्याचा वेळ संपल्याचे सांगत शिवसेनेचे उमेदवार सुरेश पाटील यांच्या समर्थकांनी राजू पाटील यांना अडवण्याचा प्रयत्न केला.
बरोबर नाही हा? हो, साहेब, चला, घेऊन या. आले ना,
मात्र अर्ज माघारीसाठी अजून 3 मिनिटे शिल्लक असल्याचा दावा करत राजू पाटील यांनी तीव्र आक्षेप नोंदवला.
हे अतिशय म्हणजे लोकशाहीचा गळा दाबणार आहे. त्या ठिकाणी पोलिसांनी सुद्धा ते बघितलेलं आहे, पण त्यांनी आत येत असताना त्याला बाहेर काढलेलं आहे. या गोष्टीचा मी निषेध करतो आणि या संदर्भात मी कोर्टामध्ये न्याय मागण्यासाठी 100% जाणार आहे.
पोलिसांसोबत तुमची हुज्जत झाली?
पोलिसांसोबत हुज्जत झालेलं नाही. पोलिसांना सांगत होतो 3 मिनिट कमी असताना त्यांनी गेटवर आला होता, त्याला येऊ देत नव्हते. त्या पद्धतीनं तिथं जे जे कोणी होते त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. आचारसंहितेमध्ये अशा पद्धतीचं उल्लंघन करणं हे म्हणजे ते एक प्रकारे 100% गुन्हाच आहे. आचारसंहिता भंग झालेला आहे अशा पद्धतीचं मी या ठिकाणी सांगतो आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. या माध्यमातून मी या ठिकाणी कोर्टामध्ये न्याय मागणार आहे. तसं नाही आहे, तुम्ही बघितलं नाही, तुम्ही तिथं त्या ठिकाणी तुम्ही त्यांना विचारू शकता. त्यांनी फक्त विषय कसा असतंय, 3च्या आतमध्ये जर तो उभारलेला असला, उमेदवार येत होता, उमेदवार येत असताना उमेदवाराला वेळ झालं तरी ते तिथं चालू शकतंय. या संदर्भात आम्ही प्रयत्न करत होतो. त्यांनी त्या ठिकाणी आलेलं असताना मेन दरवाजासमोर उभारून त्यांना धुडकावून लावण्याचा प्रयत्न केला आहे.
या घटनेमुळे प्रभाग 3 मधील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे.